नमस्कार, चला आज आपण सुंदर मोत्याचं फूल बनवूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सिक्स एम एमचे मोती. तुम्ही कोणत्याही साईजचे मोती वापरू शकता. सिक्स एम एमचे क्रिस्टल, झिरो नंबर व वन नंबर गोल्डन बीड्स. आपल्याला इथे रॅपिंग वायर लागणार आहे, म्हणजे तीस गेजची वायर आहे. आता सिक्स एम एमचा मोती वायरमध्ये टाकायचा आहे व झिरो किंवा एक नंबरचा गोल्डन बीड्स टाकायचा आहे. दोन्ही बीड्स वायरच्या एका टोकाला घेऊन जायचं आहे. आता वायरचा दुसरा टोक घेऊन गोल्डन बीड्स बाजूला करून मोतीमधून तो वायर टाकायचा आहे. आपल्याला नेहमीच हे लक्षात ठेवायचं आहे की मोतीमध्ये व गोल्डन बीड्समध्ये गॅप राहायला नको. सेम अशाच प्रकारे सर्व बीड्स टाकून घ्यायचे आहे. इथे मी सिक्स एम एमचे बीड्स वापरले आहे, तुम्ही साईजनुसार कमी जास्त करू शकता. सर्व मोती एकत्र घ्यायचे आहे आणि वायर घट्ट फिरवायचं आहे. आता ही वायर घेऊन प्रत्येकी दोन बीड्स म्हणजे एक मागचा व एक समोरचा असे करून फुल पूर्णपणे पॅक करायचं आहे. रॅपिंग वायर वरच्या साईडला काढून त्यामध्ये सिक्स एम एमचा रेड क्रिस्टल टाकायचा आहे व परत ती वायर एका बीड्सला रॅप करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला रॅपिंग वायर वरच्या बाजूला काढून त्यामध्ये एक वन नंबरचे गोल्डन बीड्स टाकायचे आहे. क्रिस्टल पूर्णपणे कव्हर झाला पाहिजे इतके बीड्स आपल्याला टाकायचे आहे. वायर शेवटच्या बीड्समध्ये टाकून घ्यायचा आहे व ती वायर कोणत्याही एका बीड्सला रॅप करायची आहे व वायर वरच्या साईडला काढून घ्यायची आहे व ती अपोजिट साईडला गोल्डन मोती घेऊन रॅप करायचे आहे. अशा प्रकारे आपलं मोत्याचं फूल तयार झालं आहे. नवनवीन व्हिडिओसाठी सब फॉलो करायला विसरू नका. जय जिजाऊ.